मित्रांनो, दिव्यांग बांधवांसाठी राज्य सरकारकडून विधानसभेमध्ये खूप मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. यामध्ये दिव्यांग व्यक्तींच्या विवाहाला शासनाने ऐतिहासिक प्रोत्साहन देण्यासाठी हा निर्णय घेतलेला आहे. यामध्ये दिव्यांग व अव्यांग यांचं लग्न झालं तर दीड लाख रुपये अनुदान आहे आणि दिव्यांग आणि दिव्यांग यांचं लग्न झालं तर अडीच लाख रुपये अनुदान आहे. पहिलं कमी येत होतं मित्रांनो, तर आता यामध्ये वाढ करण्यात आलेली आणि आपले जे मंत्री अतुल सावे त्यांनी ही माहिती विधानसभेत दिलेली मित्रांनो. यामध्ये जर आपण थोडंसं बघायला गेलो तर मी जसं सांगितलं पहिल्यांदा दिव्यांग अव्यांग लग्न जर झालं तर दीड लाख रुपये आणि दिव्यांग दिव्यांग लग्न झालं तर अडीच लाख रुपये. आणि मित्रांनो, ही जी रक्कम आहे ही डायरेक्ट डी बी टी द्वारे तुमच्या बँक खात्यात येणार आहे. आणि यामध्ये मित्रांनो कमीत कमी पन्नास टक्के जी रक्कम आहे ती पाच वर्षासाठी मुदत ठेवीत म्हणजे मुदतीत ठेवणं बंधनकारक असणार आहे मित्रांनो. सो आणि सगळ्यात महत्त्वाचं ही म्हणजे ही मदत घेण्यासाठी प्रत्येकाकडे U D I D card असणं आवश्यक आहे आणि त्याच्यामध्ये चाळीस टक्के दिव्यांग असणं आवश्यक आहे. आपण विधानसभेत अतुल सावे पण काय म्हणले ते बघूयात.
अध्यक्ष महोदय, मी दिव्यांग व अदिव्यांग दिव्यांग दिव्यांग व्यक्तींच्या विवाहास प्रोत्साहन देण्यासाठी मंत्रिमंडळाने घेतलेला निर्णय या सदनाच्या निदर्शनास आणत आहे.
दोनला संपू. दोन बोलला तर तीन पर्यंत संपणार. दोन पर्यंत संपू शकत नाही, बारा पर्यंत प्रश्न उत्तर, अर्धा तास बाकी सगळं चालतं.
माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब महोदय हे दिव्यांग व्यक्तींचे सक्षमीकरण करण्यासाठी, त्यांनी सामाजिक प्रतिष्ठा मिळवण्यासाठी व समाजाच्या मुख्य प्रवाहात सामील करण्यासाठी नेहमीच प्रयत्नशील असतात.
नऊला विश स्पेशल सिटिंग घेऊ आपण. स्पेशल सिटिंगमध्ये लक्षवेधी काढू जेवढ्या काढता येतात तेवढ्या, आणि नऊ ते अकरा लक्षवेधी घेऊ आणि अकरा वाजता आपण बा अकरा ते बारा प्रश्नोत्तर घेऊ. त्यानंतर लेईंग बिईंग काय होईल ते सगळं करू आणि साडेबाराला उत्तर चालू करू.
दिव्यांग व्यक्तींना इतरांच्या बरोबरचे सन्मान मिळावा, प्रतिष्ठित जीवनात जगण्यासाठी दिव्यांग व अव्यंग विवाह योजनेच्या प्रोत्साहन अनुदान पूर्वी असलेले रुपये पन्नास हजारमध्ये एक लाख रुपयाची वाढ करून प्रोत्साहन अनुदान आता दीड लाख एक लाख पन्नास हजार इतके करण्यात आले आहे.
म्हणजे दीडपर्यंत उत्तर होईल, दोनपर्यंत संपू सभागृह. उद्या बघू ते. उगाच आता बोललो की ते चालू होणार.
तसेच या योजनेच्या दिव्यांग दिव्यांग ह्या घटक नावाने समाविष्ट करून यासाठी रुपये दोन लाख पन्नास हजार इतके अनुदान देण्याचे येणार आहे.